प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला एक टोनर सांगणार आहे, जे की मी एक वर्ष झालं टोनर यूज करते. त्याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत. तर तोटे तर टोनरचे काय नसतातच, पण काय काय वेळेस काय काय जणांना सूट देखील होत नाही ते. तर मला तर सूट झालेलं आहे, पण तुम्हाला जर व्यवस्थित माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तर तीही चॅनल तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तुम्हाला काही अडचणी असेल तर त्या चॅनलवरती मला विचारूही शकता कमेंट सेक्शनमध्ये. चला तर हे टोनर जे आहे ते बायोटिकचं टोनर आहे, Cucumber pore tightening refreshing toner with Himalayan water for normal to oily स्किनपर्यंत त्याला तुम्ही यूज करू शकता. तर हे आहे बायोटिकचं टोनर, बघू शकता हे अशा पद्धतीचं येतं. तर याचे जे आहेत how to use, apply to cotton pad or wash cloth and gently wipe over cleanse face and neck morning and इव्हिनिंगमध्ये. आणि खूप छान आहे हे. ह्याच्यामध्ये बरंच काही काही कंटेंट्स आहेत जे की तुम्ही घेतल्यानंतर, विकत घेतल्यानंतर तुम्हाला वाचायला भेटतीलच. तर याची प्राईस जी आहे ती 210 रुपये प्राईस आहे. हे तुम्हाला वर्षभर जातं 210 रुपयेमध्ये. आणि हेही मी बाय वन गेट वनमध्ये त्यांच्या ऑफर लागल्या होत्या तेव्हाच विकत घेतलेलं आहे. थोडंसं बाय वन गेट वनच्या ऑफर असतात त्याच्याकडे लक्ष देत जा, कारण आहे ते प्रोडक्ट आपल्याला त्याच रेटमध्ये दोन दोन प्रोडक्ट येतात त्यांचे. हे टोनर जे आहे ते मी याच्यामध्ये स्प्रे बॉटल होती माझ्याकडे एक, तर ह्या स्प्रे बॉटलमध्ये मी ह्याला सगळं काढून घेतलेलं आहे, कारण यूज करायला हे इझी जातं. तर हे असं फक्त हाताने स्प्रेड करायचं, कॉटनने वगैरे काय स्प्रेड करत नाही मी, कारण हा चेहऱ्याला देखील मी लावलं असतं, पण मी सध्या सिरम लावलेलं आहे डर्माकोचं. तर ते सिरमची माहिती मी या आधीच्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा, कोणतं सिरम आहे ते आणि काय काय त्याचे रिझल्ट आहेत. ते सिरम लावलेलं आहे त्याच्यामुळे मी चेहऱ्यावरती तर काय हे स्प्रे नाही करू शकत. तर हे असंच फक्त स्प्रेड करायचं हाताने, एवढंच. हे बघू शकता, हे अशा ह्याच्यामध्ये येतं, एकदम छान आहे आणि एकदम नॉन स्टिकी, अजिबात काही चिकट वगैरे नाही लागत, एकदम वॉटरी बेस आहे, गेलं सगळं. तर असं हे टोनर आहे, याला फक्त झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित.
तर हे जे टोनर आहे मी ते बाय वन गेट वनमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही नक्की वापरून बघा आणि याचे कोणते साईड इफेक्ट तर अजिबात नाही आहेत. आयब्रोज जेव्हा करतो आपण घरच्या घरी, बरेचसे जण आयब्रोज करतात, तर तुमच्यासाठी तर खूपच चांगला आहे हे टोनर. मी देखील घरच्या घरी आयब्रोज करते. तर मी आयब्रोज कशाने करते, काय यूज करते आयब्रो करण्यासाठी, तर तोही व्हिडिओ मी आधीच्या ब्लॉगमध्ये दिलेला आहे. तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देखील दिलेली आहे, तर ते लिंक तुम्ही बघू शकता. तर हे अशा पद्धतीचं हे पोर टायटनिंग टोनर आहे, नक्कीच यूज करून बघा. यूज केल्याच्या नंतर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला बाय, टेक केअर.